मित्रांनो, आज राष्ट्रीय किसान दिन आणि त्यानिमित्ताने एक कविता आहे कवी इंद्रजित भालेराव यांची, ही या ठिकाणी फलकावर तुम्हाला दिलेली आहे. तर ही कविता ज्यामध्ये शेतकऱ्याचं वर्णन केलेलं आहे, त्याच्या परिस्थितीचं वर्णन केलेलं आहे, ती तुमच्या स्वरामध्ये तुम्ही छानपैकी गाण्याचा प्रयत्न करा. One two three start.
शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच बापाई, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुला, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाच खातो, जग करी हा बाप.